चला तर मित्रांनो, आज जाणार आहोत आपण आंब्याच्या बागेत. आंब्याच्या बागेमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहे जी तुम्ही करता पण तुम्हाला माहिती नाही. चला तर जाऊया बागेत आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
जंगलच आहे जंगल. मध्ये पाणी आहे.
नो मी आहे आता आमच्या आंब्याच्या बागेमध्ये. ही आहेत आंब्याची झाडं. ही भरपूर मोठी नाही आहेत, अशी किमान मीडियम आकारातली, मीडियम साईजमधली सव्वीस सत्तावीस आंब्याची कलमं आहेत याच लाईनीला. तर मी आता एकाच अशा आंब्याच्या झाडाखाली थांबलेलो आहे. तुम्ही माझ्या हातात पाहू शकता आंब्याची टाळ. आंब्याची टाळ आहे ना मित्रांनो, ही तुम्ही पाहिली असेल प्रत्येक आपल्या महाराष्ट्रीयन परंपरेमध्ये प्रत्येक शुभप्रसंगी वापरली जाते. पण का वापरली जाते मित्रांनो? तर भरपूर लोक ह्याचा वापर करतात, शुभ आहे हेही माहिती आहे, पण त्याच्या मागे कारण काय आहे ते कोणाला माहिती नाही. तर हेच कारण आम्ही शोधलेलं आहे आणि ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मित्रांनो, ही जी आंब्याची टाळ आहे ही तुम्ही पाहिली असेल की जेव्हा सत्यनारायणची पूजा असेल किंवा घरामध्ये काही मंगलकार्य असेल तेव्हा आपण कलश वापरतो किंवा डिसेंबरची महालक्ष्मी पूजा होते तर त्यावेळी तांब्याचा कलश आणि त्याच्यामध्ये ही पाच आंब्याची पानं ठेवली जातात आणि त्याच्यावरती नारळ ठेवला जातो. तर असं का करतात? तर ह्याच्यामध्ये कारण असं आहे मित्रांनो की आंब्याच्या झाडामध्ये लक्ष्मी लक्ष्मी देवी वास करते आणि त्यामुळे त्याला एक शुभ प्रतीक मानलं जातं. तर ह्या कारणामुळे प्रत्येक शुभप्रसंगी आंब्याच्या टाळीचा, आंब्याच्या पानाचा उपयोग केला जातो. त्यानंतर दुसरं मित्रांनो सायंटिफिक रिझन काय आहे, तर आंब्याचं तुम्ही पाहिलात तर आंबे साधारण येतात एप्रिल ते जून या कालावधीमध्ये, पण त्याच्या अगोदर डिसेंबरला आंब्याला मोहर फुटायला चालू चालू होतो. आणि जर तुम्ही आपले महाराष्ट्रीयन सण बघायला गेला तर ते साधारण जूनपासून चालू होतात ते डिसेंबरपर्यंत संपतात. आंब्याच्या झाडामधून ही टाळ तोडल्यामुळे त्यांना नवीन पालवी फुटते आणि मोहर यायला मदत होते. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आंब्याच्या टाळीचं, आंब्याच्या पानाचं घराला तोरण लावलं जातं, तर हे एक गुणकारी सुद्धा आहे आणि एअर प्युरिफाय करायला मदत करतं. तर त्यामुळे जेव्हा आपण आंब्याचा टाळ आपल्या दरवाजामध्ये लावतो तेव्हा एक you know negativity किल होऊन जाते, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि एअर आहे ना ती प्युरिफाय होऊन येते. तर हे आहे त्याच्या मागचं कारण. आशा करतो मित्रांनो ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. अशीच काही वेगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, आम्ही नक्की त्याच्यावर एक व्हिडिओ बनवू. ये आणि हो ये होय. चला तर मित्रांनो, आज जाणार आहोत आपण आंब्याच्या बागेत. अरे शूटिंग बघ, आम्ही येणारच नाही, वरचं येईल.
जंगलच आहे जंगल. चला.
ऊन कोणाचं लागलं? हम्म. कसं आहे या लेवलला. हे बघ, हे जो आहे ना उभट आलाय, त्याला सरळ कर. तो आहे डिसेंबर महिन्याचा. तर काय होतं की आंब्याची पानं फांद्या अशा तोडल्यामुळे काय होतं की त्याला नवीन पालवी फुटते आणि मोहर मुळे ज्यावेळी आपण ही पानं आपल्या दरवाजावरती तोरण म्हणून लावतो तेव्हा बाहेरून आलेली हवा ही प्युरिफाय करून आत. थांब बेटा थांब, हलू नको
मी पकडते ह्याला मग.
बनवू. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक-, मित्रांबरोबर नक्की शेअर करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.